समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे मुंबई येथे होत असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनातील बांधवांना 50 पोती भडंग पाठवण्यात आले. याप्रसंगी आसिफ बाबा, युनुस महात, सलीम पन्हाळकर, इरफान शिकलगार, सतीश साखळकर, करीम मेस्त्री, नितीन चव्हाण, फिरोज पठाण, कयूम पटवेगार, अमन पठाण, जब्बार बारसकर, इकबाल मुल्ला, नदीम पटेल, अख्तर अत्तार, शाहबाज नायकवडी, हंजल बावा, अक्रम शेख, मोहसिन शेख, आयुब बारगीर, मनसूर नाईक, टिपू इनामदार, समीर मालगावे, सरफराज शेख, लियाकत शेख, समीर मोमीन, मुन्ना शेख, नईम मुल्ला, तोहिद शेख व अन्य मुस्लिम बांधव यावेळी उपस्थित होते.
तुम आगे बढ़ो, हम सब, हम सब.
हम सब एक है, हम सब एक है. मनोज जरांगे साहेब, तुम आगे बढ़ो. मनोज जरांगे साहेबांचा, मनोज जरांगे आगे, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे साहेबांचा. मराठ्यावरती होणाऱ्या अन्यायाची चीरफाड करून संघर्ष करणाऱ्या मनोज जरांगे, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम सब एक है.
आज महाराष्ट्राच्या संपूर्ण तळागाळातून, डोंगर कपारीतून, शहरातून, ग्रामीण भागातून प्रचंड या महाराष्ट्राच्या मराठी मातीच्या छत्रपती शिवरायाच्या विचाराचा पाईक असणारा मराठा समाज मुंबईच्या आझाद मैदानावरती, ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्याची हाक ज्या मैदानातून दिली, मराठ्यावरती होणाऱ्या अन्यायाची चीरफाड करण्यासाठी आमचे मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातला समाज एकवटला आहे. आणि त्या समाज संघर्ष करत असताना, मुंबईच्या त्या आझाद मैदानावरती संघर्ष करत असताना चारी बाजूला प्रशासनाकडनं त्यांची कोंडी झाली. त्यांना जेवणाची, त्यांना शौचालयात जाण्याची, ह्या संपूर्ण गोष्टी नायनाट करून टाकल्यानंतर त्या लोकांच्या होणाऱ्या जीविताचा धोका, त्यांच्या अन्नापासून वंचित राहण्यासाठी झालेल्या गोष्टीचा ताणतणाव पाहून सांगलीतल्या समस्त मुस्लिम समाज बांधवांनी त्यांना आज या ठिकाणी त्यांना खाण्यासाठी प्रचंड प्रमाणावरती भडंग पाठवण्याचं काम आणि त्यांना भाकरी आणि झुणका देण्याचं काम या समस्त मुस्लिम समाजाने केल्यानंतर आज आम्हाला अभिमान आहे की मराठी बांधव आमच्या सुखदुःखामध्ये आहेत आणि त्या मराठी बांधवांच्या खांद्याला खांदा लावून कायम मुस्लिम समाज या महाराष्ट्रामध्ये कायम त्यांच्याबरोबर आहे. हातावरचा फोड म्हणून त्यांनी आम्हाला सांभाळलं, आम्ही त्यांना सांभाळलंय. ईद आणि दिवाळीच्या सणासुदीचा असणारा फराळ.
तोंड गोडवा करण्यासाठी एकामेकाच्या घरामध्ये ती कीड जाते. हा आमचा एकोपा, हा आमची एकता आम्ही महाराष्ट्रामध्ये टिकून गुण्यागोविंद नांदतोय. आणि त्या महाराष्ट्रामध्ये या मराठ्यावरती जाणून बुजून जर त्यांचा अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, त्या अन्यायाची चीरफाड करण्यासाठी मुस्लिम समाज मराठा समाजाचा मोठा भाऊ जरी समाज असेल तर लहान भाऊ म्हणून त्या होणाऱ्या अन्यायाची चीरफाड करण्यासाठी मुस्लिम समाज त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणार, यात तीळ मात्र शंका नाही. आणि आजची भूमिका समस्त मुस्लिम समाजाची या गोष्टीची जाण आणि भान ठेवून त्या मराठा समाजाला सपोर्ट करण्यासाठी आज मी लोकांनी हा एक संकल्प करून या ठिकाणी आज वाटप मुंबईला पाठवतो आहोत. आमच्या समाजाचे कार्यकर्ते मराठा समाजामध्ये हा भडंग आणि भाकऱ्या आणि झुणका आज वाटप करण्याच्या दृष्टीनं पाऊलवाट केलेली आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी हा निर्णय घेऊन तुम्हाला एकत्रित बोलवलोय. एक मराठा, हम सब छत्रपती शिवाजी महाराज की
लाख मराठा, जय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. जय जिजाऊ. आज सांगलीतील समस्त मुस्लिम समाजानं मुंबई येथे मराठा आरक्षणासंदर्भात जे मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत, तिथं जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या खाण्याची व्यवस्था म्हणून सांगलीच्या मुस्लिम समाजानं 500 किलो भडंग आणि 20,000 भाकरी पिठला अशी सोय ह्या समाजानं केलेली आहे. सांगलीच्या मुस्लिम समाजाचा गेल्या 3-4 सांगलीमध्ये जे मोर्चे निघाले मराठा क्रांती मोर्चाचे, त्याच्यामध्ये असंच भरीव कार्य त्यांनी केलेलं आहे. त्याच कार्याची पोचपावती म्हणून परत एकदा मनोजदादा जरांगे जे उपोषणाला बसलेले आहेत मुंबई इथे, त्या उपोषणास्थळी असणाऱ्या कार्यकर्त्यांच्यासाठी खाण्याची व्यवस्था, भडंग आणि जेवणाची व्यवस्था ही करून आत्ताच ही गाडी रवाना करण्यात आलेली आहे. मराठा समाजाच्या वतीनं समस्त सांगली मुस्लिम समाजाचे आम्ही आभार मानतो आणि असंच नातं इथून पुढच्या काळामध्ये राहावं अशी जिजाऊंच्या चरणी प्रार्थना करतो.